तिकीट मिळालेलं नाही आहे आज जर लोकसभेवर निघून आले तर पुन्हा ते मंत्री बनण्याचं त्यांची कॅपॅसिटी आहे आणि मग आमचं मंत्रिपद आम्ही घालवायचं का हा विचार सुंद्रपणे रत्नागिरीच्या जनतेने केला पाहिजे ही नाही माझं कसं आहे माझं एखादा संघर्ष झाला तर तो त्या विषयापुरता मर्यादित असतो त्याच्यानंतर आमचा जिल्हा ही आमची प्रायोरिटी आणि कोकणातली माणसं कोकणातलं मनुष्य कोणाकडे काय मागायला जात नाही कर्ज माफी मागत नाही तो आपलं सगळं सांभाळून असतो कधीतरी त्याला मदतीची गरज लागते आज विकासाची गंगा कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे त्याच्यासाठी शिंदेसाहेबांनी वेगळं कॉर्पोरेशन स्थापन केलेलं आहे की जेवढी सगळी मोठी कॉर्पोरेशन आहेत सगळी एकत्रित होती आणि काम कुठे करणार कोकणात कशासाठी काम करणार एका ठराविक काळामध्ये कोकणाचा विकास व्हावा मग तो फलोद्यानाचा विकास असू दे ती धर्म असून दे मला माझ्या एका मतदारसंघामध्ये एकाच वेळेला दोन धर्म मंजूर झाले एक ह्याचे आहे अगोदर झालं त्याच्यानंतर वेरल्याचं केलेलं आहे त्याच्यानंतर रात्री पणसवड्याच्यावर उडेली म्हणून गाव आहे त्या उडेलीचं धरण आहे बघा माझगावला धरणाचं चा काम चालू आहे आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आमची कॅबिनेटमध्ये चर्चा झाली की शिवशिंगेचं जे काम अडलेलं होतं की शिकशिंगेच्या काम सुरू करण्याच्या संदर्भातले आदेश हे कॅबिनेटने संबंधित सचिवांना दिलेले आहेत त्याचं जुनं काम असल्यामुळे त्याचं फेर जे एस्टिमेट करायला लागतं ते एस्टिमेट करण्याचं काम चालू आहे आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर हा विषय कॅबिनेटसमोर येईल आणि म्हणजे एक धरण सगळं पर्यटन सुरू होईल आजूबाजूला ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका